नाही जर त्यांनी सुटसुटीत हे समजून सांगितलं तर आंदोलन आपण चोवीसला पुकारणार आहे.
जालना येथील अंतरवाली सराटी येथे उपोषण करून मनोज जरांगे पाटील यांनी पुन्हा एकदा मराठा आरक्षणाचा मुद्दा राज्यभरात पेटवलाय. येत्या चोवीस डिसेंबरपर्यंत मराठ्यांना आरक्षण द्या या मागणीसाठी गेल्या दोन महिन्यांपासून जरांगे राज्यभरात दौरा करत सरकारला इशारा देत आहेत. त्यातच विधिमंडळाच्या नागपूर हिवाळी अधिवेशनात मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी राज्य मागासवर्गीय आयोगानं अहवाल दिल्यानंतर फेब्रुवारीपर्यंत मराठा आरक्षणासाठी विशेष अधिवेशन घेऊ असं सांगितलं. मुख्यमंत्र्यांच्या या विधानानंतर चोवीस डिसेंबरपर्यंत आरक्षणावर ठोस निर्णय होण्याची शक्यता धूसर झाली आहे. त्यातच आता राज्यभरातून मराठा आंदोलक चोवीस तारखेला मुंबईत ट्रॅक्टर आणून चक्का जाम करणार असल्याची माहिती हाती लागली आहे. राज्याच्या गृह खात्याला मिळालेल्या गोपनीय माहितीनुसार राज्यात मराठा आंदोलनाच्या पार्श्वभूमीवर चोवीस डिसेंबरला मुंबई येथे कार्यकर्त्यांचा जमाव होण्याची शक्यता आहे. त्यात हा जमाव जमवण्यासाठी राज्यभरातून विविध भागातून ट्रॅक्टर ही वाहनं मुंबईत आणली जाणार आहेत. विविध भागातून मुंबईत ट्रॅक्टर आणल्यास मुंबईच्या वाहतुकीचा मोठा फटका बसणार असून त्यातून लोकांना वाहतूक कोंडीचा सामना करावा लागणार आहे. त्याचसोबत लोकांची गर्दी जमवून जाळपोळ, गाड्या फोडणं, रस्ता अडवणं, टायर जाळणे असे प्रकार करून शांतता भंग केली जाण्याची शक्यता असल्याचं पोलिसांना कळालं आहे. त्यामुळं मुंबईत तसंच राज्यातील कायदा सुव्यवस्था बिघडू नये यासाठी पोलीस अलर्ट झालेत. पोलिसांनी राज्यभरात अनेक ट्रॅक्टर मालकांना एकशे एकोणपन्नास अंतर्गत नोटीस पाठवली आहे. या नोटीसमध्ये म्हटलंय की आपल्याकडे असलेले ट्रॅक्टर शेतीच्या उपयुक्त कामासाठी घेतलेले आहेत, त्याचा वापर शेतीसाठीच करावा. आपल्याकडे कुणीही मराठा समाजाचे नेते, कार्यकर्ते, नागरिक ट्रॅक्टरच्या मागणीसाठी आल्यास त्यांना ट्रॅक्टर देऊ नये आणि स्वतःही ट्रॅक्टरसोबत घेऊन जाऊ नये. आपण त्यांना ट्रॅक्टर पुरवल्यास किंवा घेऊन गेल्यास आरक्षण संबंधाने गर्दी होऊन वाहतुकीस अडथळा निर्माण झाला, त्याचसोबत कुठलीही शांतता भंग करणारी घटना घडल्यास आपल्यावर दखलपात्र गुन्हा दाखल करून हे ट्रॅक्टर जप्त करण्यात येतील अशी खबरदारीची नोटीस पोलिसांनी ट्रॅक्टर मालकांना दिली आहे. Bureau report, Maharashtra news twenty four.